Preview. Preview.
हम तो फकीर है भाई, झोला लेके निकल जाएंगे. अरे लेका, आम्ही काय करणार? तू तर निघून जाशील. आमची पोरं बाळ, आम्ही रस्त्यावर येणार का? हे नरेंद्र, देवेंद्र, हा अमित शहा मिळून पूर्ण भारताचं वाटोळं करतायत. अहो देवेंद्र फडणवीस, तुम्ही त्या माणसाला सोडवण्यासाठी गेले की ज्या लोकांनी रेमडेसिवीरचा साठा करून ठेवला होता, काळाबाजारी करत होता. आज मनसेच्या नगरसेवकांनी, काँग्रेसच्या नगरसेवकांनी कोविड सेंटर केलेत. तुमच्या लोकांनी, 100 लोकांनी केलंय काय? तुमच्या आमदारांनी केलंय काय? तुमचे खासदार फक्त आंदोलनं घेतात, गर्दी गोळा करतात, बातम्या देतात, मीडियाही त्याला कव्हरेज देते, संपला विषय. अहो लोक मरतायत ना, लाखो लोकांची रॅली का करताय? का गर्दी जमवताय? का फैलवताय कोरोना? तुम्ही फैलवताय कोरोना. तुम्ही सगळ्यात मोठा भारतातला कोरोना तुम्ही दोघं आहात, अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी कोरोना फैलवला. ट्रम्पसाठी टाळ्या वाजवायला बोलवलं ना, वाजवल्या लोकांनी टाळ्या, फिरवला, थाळ्या वाजवल्या, टाळ्या वाजवल्या, मेणबत्ती वाजवल्या. तुम्ही तर दिल्लीच्या सारखी दिल्लीवरनं कुत्र्यासारखं भोवताय महाराष्ट्रावर. का तर उद्धव ठाकरे सरकार चांगलं काम करतंय, चांगलं रॅल्या नाही करत आहेत उद्धव ठाकरे, गर्दी नाही जमवत आहेत उद्धव ठाकरे, काम करतायत, काम नियोजनबद्ध काम करतायत. नमस्कार, मी संगीता तिवारी पुण्यावरून. आज आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये जो कोरोनाने हाहाकार माजवलाय तो बघितल्यानंतर अंगावर शहारे येतात. आणि त्याच्यातच कालची बातमी, परवाच्या दिवशी रात्री ब्रुक फार्मा या कंपनीच्या व्यवस्थापकाला करोडो रुपयांचं रेमडेसिवीर त्यांनी पूर्ण काळ्या बाजारीमध्ये साठा करून ठेवला होता. त्याला जेव्हा पोलिसांनी पकडलं तेव्हा त्या रात्री आपले माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धावत पळत दरेकरांना घेऊन तिथे गेले. अहो देवेंद्र फडणवीस, तुम्ही त्या माणसाला सोडवण्यासाठी गेले की ज्या लोकांनी रेमडेसिवीरचा साठा करून ठेवला होता, काळाबाजारी करत होता, अशा माणसाला सोडवायला गेला. अहो किती हे लालच सत्तेसाठी तुमचं, का बदला घेताय का तुम्ही? तुम्हाला सत्ता दिली नाही लोकांनी, महाराष्ट्राच्या जनतेने सत्ता दिली नाही म्हणून तुम्ही जनतेला मारतात, खून करतात. खरं तर मी वळसे पाटील, माननीय आपले गृहराज्यमंत्री वळसे पाटलांना विनंती करते, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा नरेंद्र फडणवीस आणि दरेकरांवर. आज हजारो लोक मरतायत आणि हे तिथे जाऊन रेमडेसिवीर स्वतःच्या हातात घेतात. पत्र यांना इंडिव्हिज्युअल पत्र कसं मिळालं? एवढी सत्तेची भूक कुठनं आहे? ही कुठनं ताकद येते तुम्हाला? या जनतेच्या जीवाशी खेळायची ताकद दिली कोणी तुम्हाला? आणि हा हक्क दिला तरी कोणा तुम्हाला? आज प्रत्येक परिवारातला एक एक जण ऍडमिट आहे, प्रत्येक परिवारामध्ये कोरोना घुसलेला आहे आणि याच्या वेळेस हे इंजेक्शन लागत असताना तुम्ही त्याचा साठेबाजी करता, त्याच्यावर तुम्हाला तुमचा नरेंद्र मोदीचा फोटो छापून वाटायचा आणि तोच तर तुम्ही लोकांना मरू देताय. अहो देवेंद्र दादा, आज पुणे शहरामध्ये हालत अशी आहे की आम्हाला लोकांना अँब्युलन्स देता येत नाहीयेत, आयसीयू बेड देता येत नाहीत, ऑक्सिजन बेड देता येत नाहीत. 100 नगरसेवक आहेत भाजपचे पुणे महापालिकेमध्ये, का तिथं तुम्ही काम करत नाही आहात? अहो आज मनसेच्या नगरसेवकांनी, काँग्रेसच्या नगरसेवकांनी कोविड सेंटर केलेत. तुमच्या लोकांनी 100 लोकांनी केलंय काय? तुमच्या आमदारांनी केलंय काय? तुमचे खासदार फक्त आंदोलनं घेतात, गर्दी गोळा करतात, बातम्या देतात, मीडियाही त्याला कव्हरेज देते, संपला विषय. अहो लोक मरतायत ना, लोकांच्या घरात चुला जळत नाही आहेत, लोकांच्या घरात पैसे नाही आहेत, कुठनं EMI भरणार लोक, कुठनं पोरांच्या फिया भरणार? लोकांकडे, रिक्षावाल्यांकडे धंदा नाहीये, बायका पोरं उपाशी मरतायत, ते तरी बघा. लाज वाटायला पाहिजे. सत्तेवर येण्यासाठी तुम्ही एवढं घाणेरडं नीच पातळीचं राजकारण करता. देवेंद्रजी, अहो तुम्हाला काय बोलायचं, तुमचा वरचा दिल्लीचा ठगही तसाच आहे. तुम्ही तर दिल्लीच्या सारखी दिल्लीवरनं कुत्र्यासारखं भोंकताय महाराष्ट्रावर. का तर उद्धव ठाकरे सरकार चांगलं काम करतंय, चांगलं रॅल्या नाही करत आहेत उद्धव ठाकरे, गर्दी नाही जमवत आहेत उद्धव ठाकरे, काम करतायत, काम नियोजनबद्ध काम करतायत आणि तुम्ही ते काम होऊ देत नाही आहात. रेमडेसिवीर साठेबाजी करण्याचं कामच तुमचं हे होतं की तुम्ही लोकांना मरायला सोडत होतात. तुम्हाला लोकांनी सत्ता नाही दिली ना, त्याचा बदला घेताय तुम्ही. आज नरेंद्र मोदी पीएम, अरे पीएम आहे ना बाबा तू, तू काय करायला पाहिजे की आज महामारी आहे, सगळं नियोजन केलं पाहिजे, तू तिथे रॅल्या करत बसले बंगल्यांमध्ये. दीदी ओ दीदी, अरे दीदी ओ दीदी करत नको बसू रे, मग ती भैया ओ भैया करेंगी, मग काय होईल? आता हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर असंच म्हणावं लागतं, यहाँ हर शाख पे उल्लू बैठा है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. जर उल्लूच दोघं बसले तिथे तर गुलिस्ता कुठे राहणार, सगळं वाळवंटच होणार. तुम्ही पूर्ण भारताची वाट लावायचा प्लॅन केलेला आहे. हम तो फकीर है भाई, झोला लेके निकल जाएंगे. अरे लेका आम्ही काय करणार, तू तर निघून जाशील, आमची पोरं बाळ आम्ही रस्त्यावर येणार का? हे नरेंद्र, देवेंद्र हा अमित शहा मिळून पूर्ण भारताचं वाटोळं करतायत. जनतेने आता तरी शहाणं व्हावं, आता तरी शहाणं व्हावं. हिंदू मुस्लिम याच्यावर लढाई करू नका. मेल्यानंतर एकाच जागी जातात सगळे, कुठं मंदिर नाही, कुठं मस्जिद नाही, हा भेदभाव करू नका. अशा वेळेस सगळे एकत्र या. आज ह्या रोगराईमध्ये अँब्युलन्स चालवणारा मुसलमान आहे का हिंदू आपण नाही विचारत, आपल्याला मदत करणारा अँब्युलन्सवाला म्हणतो. आता तरी विचार करा, जनतेने आता विचार करायची वेळ आलेली की किती खेळ खंडोबा केलाय. महामारीत पण राजकारण, महामारीत पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. आता फक्त तुमचं डेथ सर्टिफिकेट जे आहेत ना कोरोनामधल्या, त्या डेथ सर्टिफिकेटवर पण तुमच्या नरेंद्र मोदीचा देवेंद्र फडणवीसचा फोटो टाका, म्हणजे लोक घरात लावतील त्या डेथ सर्टिफिकेट. नरेंद्र मोदी यांच्या सौजन्याने आम्ही मेलो, याच्या व्यतिरिक्त काय बोलू शकतो? लाज वाटली पाहिजे. बाया माणसांना काम नाही, पुरुषांना काम नाही, पोरं बेरोजगार पडलेत, गरिबांना पोरांच्या फिया भरता येत नाहीयेत, इथं कॉलेज बंद, शाळा बंद, तुमच्या रॅल्या चालू. कॉलेज शाळा बंद करून आज पोरांचे नुकसान होत आहे. ठीक आहे, आम्ही मानतो कोरोना आहे, मग तुम्ही रॅली का काढताय? लाखो लोकांच्या रॅली का काढताय? का गर्दी जमवताय? का फैलवताय कोरोना? तुम्ही फैलवताय कोरोना. तुम्ही सगळ्यात मोठा भारतातला कोरोना तुम्ही दोघं आहात, अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी कोरोना फैलवला. ट्रम्पसाठी टाळ्या वाजवायला बोलवलं ना, वाजवल्या लोकांनी टाळ्या फिरवला, थाळ्या वाजवल्या, टाळ्या वाजवल्या, मेणबत्ती वाजवल्या, काय काय नाही करून घेतलं तुम्ही. आता काय वाजवायचं ते सांगा की ज्यांनी कोरोना पळेल. दीदी ओ दीदी, दीदी ओ दीदी करत बसलाय, दाढी वाजवत बसलाय रवींद्रनाथ टागोर. दाढी वाढून कोणी रवींद्रनाथ टागोर होत नाही नरेंद्र मोदीजी. त्याला आचार विचार संस्कार लागतात जे तुमच्यात नाहीयेत. तुम्हाला फक्त एवढं माहितीये, ज्या राष्ट्राने किंवा ज्या जिल्हा, ज्या तालुका, ज्या देशाने आपल्याला सत्ता दिली नाहीये त्यांना संपवा. महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता नाहीये, अजून ज्या ज्या ठिकाणी सत्ता नाहीये तिथं तुम्ही सौतेला व्यवहार करताय, कारण का त्या लोकांनी तुम्हाला सत्ता दिली नाही. आणि जिथे तुमची सत्ता आहे तिथं तांदागोंदी कारभार आहे. रेमडेसिवीर सारख्या इंजेक्शनवर तुम्ही तुमचा फोटो टाकू इच्छिता, याच्यापेक्षा गलिच्छ आणि नीच राजकारण कोण करू शकतो? आज आमच्या इथे पुण्यामध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये देवेंद्रजी, नरेंद्रजी, अमित शहाजी 100 नगरसेवक भाजपाचे आहेत, 4 ते 5च्या पुढे आमदार तुमचे आहेत, पुण्याचा खासदार तुमचा आहे, पण भाऊ काही करत नाहीयेत, भाऊ फक्त आंदोलन घेतायत. कोण उतरतंय रस्त्यावर, कोण कुणाला मदत करतंय? का कोविड सेंटर्स करा ना. पुणे मनपाच्या एवढ्या 350-400 शाळा आहेत, करा सगळ्या पुणे मनपाच्या शाळांना कोविड सेंटर्स. किती लोक त्याच्यात ऍडजस्ट होतील? आज एक रूम मध्ये जर कोरोनाचा पेशंट क्वारंटाईन केलं तर पूर्ण घर कोरोनाग्रस्त होत आहे. त्या माणसांनी राहायचं कुठं? रस्त्यावर? आणि कोरोना पसरवायचा? बनवा ना कोविड सेंटर्स त्या गरिबांसाठी. शाळा रिकाम्या आहेत ना, शाळा चालू नाही आहेत, पण इनिशिएटिव्ह कोण घेणार? कोणी नाही. हे काम आता काँग्रेसचं आहे ना, तर काँग्रेस करेल, महाविकास आघाडी सरकार करेल, शिवसेना आहे, राष्ट्रवादी, हे सगळे करतील. पण अरे नालायकांनो, तुम्ही ते इंजेक्शन लोकांना मिळू नये म्हणून रात्री 1:30 वाजता पोलिसांना दम देता. लाजा नाही वाटत तुम्हाला पोलिसांना दम देताना? अरे इथं लोक मरतायत ना रे लेको, तुम्ही तिथं 1:30 वाजता जाऊन त्या पोलिसांवर दबाव आणतात, आंदोलन करता आणि त्यांच्याशी भांडता की रेमडेसिवीर द्यायचा नाही, आम्ही आमच्यासाठी मागवलाय. अरे तुम्ही तुमच्यासाठी, तुम्ही काय देश खरेदी केलाय का?
कमाल आहे म्हणजे. आणि जनताही शांत आहे. मी सर्व जनतेला पुन्हा एकदा म्हणते, आता जागे झाला तरच, नाहीतर हे जी आहे ना ही गिधाड पूर्ण तुमचे चावे घेऊन घेऊन मारून टाकतील, तुमच्या मरणापर्यंत तुमचे हाल बघेल. तेव्हा आत्ताच जागे व्हा आणि आपला संयम सोडून आपल्या हक्कासाठी, आपला जीव वाचवण्यासाठी आजच्या तारखेला सगळे एकत्र मिळून उभे राहा. एवढीच मी सर्वजणांना विनंती करते. जय हिंद.